आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यातील सौर कृषी पंपधारक शेतकऱ्यांसाठी महावितरणनं एक तक्रारीचा सोपा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. हा पर्याय वापरून या सौर कृषी पंपधारक शेतकऱ्यांना त्यांच्या सौर कृषी पंपामध्ये जर का बिघाड झाली, ते बिघडलं किंवा ते दुरुस्त करून घ्यायचं असेल तर अशा प्रकारची कुठलीही तक्रार करायची असेल तर शेतकऱ्यांना आता त्यांच्या मोबाईलवरून महावितरणच्या ॲपमधून एक पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि हा पर्याय नेमका काय, याचा शेतकऱ्यांना खरंच फायदा होऊ शकतो का, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीनं समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्यात साधारणतः 5,65,000 शेतकरी हे विविध योजनांमधून त्यांच्या शेतांमध्ये सौर कृषी पंप बसवून घेतलेले आहेत या शेतकऱ्यांनी. आणि त्यामुळं एक मोठा प्रश्नसुद्धा एक उपस्थित झालेला मागच्या काळात की आता या सौर कृषी पंपांमध्ये जर का बिघड झाली तर नेमकी जी काही दुरुस्ती आहे ती कोण करून देणार. आणि याबद्दल बहुतांशी शेतकऱ्यांनी असं सांगितलंय की पुरवठादार कंपन्या या शेतकऱ्यांना प्रतिसाद देत नाहीत, त्यामुळं महावितरणकडून सुद्धा याची दखल घेतली जात नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवरती महावितरणनं महावितरणच्या मोबाईल ॲपमध्ये यापूर्वी 3 प्रकारचे पर्याय हे तक्रारीचे उपलब्ध करून दिलेले होते, परंतु आता मात्र जो काही सौर कृषी पंपधारक आहेत त्यांना तक्रारीचा चौथा पर्याय हा उपलब्ध करून दिलेला आहे. याआधी टोल फ्री क्रमांक वापरून शेतकऱ्यांना त्यांच्या जे काही कृषी पंप असतील किंवा विजेसंदर्भातली जी काही अडचणी असतील त्याची माहिती ही महावितरणला पुरवता येत होती, म्हणजे तक्रार एक प्रकारे करता येत होती. परंतु आता मात्र या शेतकऱ्यांना जो काही जाच या पुरवठादार कंपन्यांकडून सहन करावा लागतोय त्यातनं मोकळीक मिळण्यासाठी महावितरणनं हा पर्याय पुढे आणलेला आहे. यामध्ये सौर कृषी पंप तक्रार अशा प्रकारचा एक पर्याय हा महावितरणच्या मोबाईल ॲपमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की सौर कृषी पंपावरल्या जे काही पुरवठादार कंपन्या आहेत त्यांच्याकडून शेतकऱ्यांना विनाकारण ज्यावेळेस त्यांची दुरुस्ती करायची असते सौर कृषी पंपाची, त्यावेळेस त्यांना त्यांची कोंडी केली जाते शेतकऱ्यांची, आणि त्यांना कुठेतरी त्यांची कोंडी करून त्यांच्याकडून जास्तीचे पैसेसुद्धा उकळले जातात आणि सर्व्हिससुद्धा चांगली दिली जात नाही. खरं तर 5 वर्षाचा जो काही करार आहे तो पुरवठादार कंपनीसोबत आहे की सौर कृषी पंपामध्ये किंवा पॅनलमध्ये काही जर का बिघाड झाली तर त्याची पूर्ण देखभालीचा जो काही खर्च आहे किंवा त्याचं जे काही मेंटेनन्स आहे ते मेंटेनन्स हे त्या कृषी सौर पंप पुरवठादार कंपनी जी आहे तिनं करायचं आहे. परंतु अनेकदा असं होतं की या पुरवठादार कंपन्या या शेतकऱ्यांना जुमानत नाहीत आणि त्यांचा मनमानी कारभार हा राजरोसपणे राज्यात सुरूच असतो. तर या पार्श्वभूमीवरती या पुरवठादार कंपन्यांची सुद्धा तक्रार आता महावितरणच्या ॲपवर शेतकऱ्यांना करता येणार आहे. महावितरणने लाभार्थी शेतकऱ्यांना सौर कृषी पंप बिघडल्यास तक्रार करण्यासाठी वेबसाईटवर तक्रार, पुरवठादार कंपनीच्या वेबसाईटवर तक्रार आणि महावितरणच्या टोल फ्री क्रमांकावर फोन करून तक्रारीचे पर्याय दिले होते यापूर्वी. पण आता मात्र शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात तक्रारी दाखल होत असताना आता मोबाईलवरही महावितरणच्या ॲपद्वारे शेतकऱ्यांना तक्रारीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये महावितरणच्या ॲपमध्ये वीज ग्राहक, त्यासोबतच त्याचं वीज बिल हे जाणून घेऊ शकतो. तसंच वीज बिल भरणं, मीटर रीडिंग नोंदणी, वीज चोरी सूचना आणि नादुरुस्त ट्रान्सफॉर्मरची माहिती देणं यासाठी शेतकरी या ॲपचा यापूर्वीही वापर करत होते. आता मात्र शेतकऱ्यांना या ॲपमध्ये सौर पंप तक्रार अशा पद्धतीचा एक पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता तक्रार कशी करायची, तर साधारणतः महावितरण ॲपमध्ये सौर पंप तक्रार हा पर्याय दिलेला आहे. शेतकरी या पर्यायावरती क्लिक करून सौर कृषी पंपाची तक्रार करू शकतात. त्यामध्ये तक्रारीची नोंद करताना शेतकऱ्याला सौर कृषी पंपाचा लाभार्थी क्रमांक आणि त्यासोबतच तुमचा जो काही नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आहे तो इथे द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांची ही तक्रार दाखल करून घेतली जाणार आहे. यावरती महावितरणकडून अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत की जर तक्रार कोणी एखाद्या शेतकऱ्यांनी केली तर त्याची जास्तीत जास्त त्याचं निराकरण जे आहे ते 3 दिवसांमध्ये करण्यात यावं. बऱ्याचदा शेतकऱ्यांचं असं होतं की त्यांनी सौर कृषी पंप हा त्यांच्या शेतामध्ये बसवल्यानंतर त्यामध्ये बिघाड होते, त्यासोबतच पंप चालत नाही, सौर पॅनलची नासधूस होते, अनेकदा सौर ऊर्जा संच जो असतो त्यामध्ये बिघाड होते, सौर पॅनलची आणि पंपाची चोरीसुद्धा होते आणि त्यासोबतच पंपातून कमी प्रेशरनं पाणी बाहेर येतं, म्हणजेच कमी दाबानं पाण्याचा पुरवठा हा केला जातो आणि यामुळं अशा प्रकारच्या तक्रारी ह्या शेतकरी उपस्थित करत असतात आणि याच तक्रारींवरती आता महावितरणनं या पर्यायाच्या अंतर्गत तक्रारी स्वीकारण्यासाठी शेतकऱ्यांच्या पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. आता तुम्ही महावितरणच्या ॲपवरती जाऊन याच्याबद्दलचा अनुभव घेतला आहे का? घेतला असेल तर तुम्हाला काही अडचणी येत आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि ही तक्रार कशी करायची आहे, जर तुम्ही केलेली नसेल किंवा तुमचा सौर कृषी पंप हा बिघडलेला असेल आणि तुम्हाला तक्रार करायची असेल तर कशा पद्धतीनं तक्रार करायची यावरती तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत सोप्या पद्धतीनं त्याचं ट्युटोरियल हवं आहे का? हवं असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो आणि नसेल तर नाही म्हणून नक्की सांगा. आपण जर का तुमचं हो अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं तर त्यावरतीही व्हिडिओ जरूर करू. तर या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.